दिव्यांगांचा भर पावसात आक्रोश मोर्चा. दिव्यांग क्रांती संघटना व दिव्यांग उत्कर्ष सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे दिव्यांगांनी आक्रोश मोर्चा काढला. दिव्यांग मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सामील होऊन पनवेल तहसील कार्यालय येथे निवेदन तहसीलदार यांना देण्यात. दिव्यांग क्रांती संघटनेचे अध्यक्ष बी जी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग क्रांती संघटनेच्या आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. मोर्चात सचिव राजाराम गोरे, पनवेल तालुकाध्यक्ष संदीप काशी, सल्लागार सुरेश वाशीकर, खजिनदार विनोद देवकर, विलास फडके, अंजू कोळी, बाबासाहेब बुरुंगले, बाळाराम रोडपालीकर यांच्यासह शेकडो दिव्यांग बांधव मोर्चामध्ये सामील झाले होते.
दिव्यांगाला योजनेचा लाभ कुणीच वाली नाही, दिव्यांगाला कुणीच वाली नाही. या देशात, या राज्यात दिव्यांगाला कुणी वाली नाही. दिव्यांग पक्ष आपलं कल्याण करणार नाही, कुठलाही पक्ष आपल्याला न्याय देणार नाही. हजारात दिव्यांग व्यक्ती जगू शकेल का? हे ह्या सरकारला कळत नाही, म्हणजे या सरकारला अक्कल आहे का? हे जे ह्या सरकारला कळत नाही त्या सरकारला अक्कल आहे का?
विजय साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देणार नाही, अरे सरकार कुणाचं?
घेतल्याशिवाय जाणार नाही. दिव्यांग क्रांती संघटनेचा
विजय असो,
दिव्यांग क्रांती संघटनेचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
दिव्यांगांच्या दिव्यांगांच्या एकजुटीचा सब दिव्यांग, सब दिव्यांग, सब दिव्यांग, दिव्यांगाला योजनेचा लाभ.
एक साथ है, एक साथ है, एक साथ है. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. दिव्यांग क्रांती संघटनेचा विजय असो. शिवाय राहणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही.
अरे एक घटक दिव्यांग कोण मत देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
दिव्यांगांना न्याय हक्क,
मिळालाच पाहिजे.
दिव्यांगांना न्याय हक्क.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे एकजुटीचा,
विजय असो.
दिव्यांग क्रांती संघटनेच्या एकजुटीचा अरे कोण फक्त देणार नाही.
विजय असो. घेतल्याशिवाय राहणार नाही.
मेन मागणी काय होती त्यावेळी? प्रमुख मागणी काय?
धरून ठेवा, धरून ठेवा.
थांबा जरा. प्रमुख मागणी त्यावेळी काय होती? पहिल्या मोर्चात आपली पहिली मागणी काय होती? पहिली मेन मागणी काय होती? पाच हजार मिळाले पाहिजे. काय भीक नाही, भीक नाही, आमचा हक्क आहे. दिव्यांगाला जगण्यासाठी पाच हजार रुपयाची आवश्यकता आहे किंवा नाही?
आहे.
महिन्याला मग दीड हजारात दिव्यांग व्यक्ती जगू शकेल का? हे ह्या सरकारला कळत नाही म्हणजे या सरकारला अक्कल आहे का? हे जे ह्या सरकारला कळत नाही त्या सरकारला अक्कल आहे का? ह्या सरकार पैसा कुठं उधळतो आपल्याला माहित आहे ना. आपण बोलायचं नाही, आम्हाला समजतं तुम्ही भांडता, आपापसात भांडता, एकमेकाला शिव्या देता, परंतु तुम्ही एक आहात हे आम्हाला माहित आहे. दिव्यांग फक्त ओलीच आहे, वालीच आहे आणि दिव्यांगाला कुणीच वाली नाही, दिव्यांगाला कुणीच वाली नाही. या देशात, या राज्यात दिव्यांगाला कुणी वाली नाही. दिव्यांगाला कुणी जर एक डझन केली वाटली तरी त्याचे फोटो काढतात. दिव्यांगाला जर पाच रुपये दिले तरी फोटो काढतात.
हो मावशी, तिला साईडला काढा.
दिव्यांगाला बिस्किटचे पुडे दिले तरी फोटो काढतात आणि पेपरमध्ये देतात, आम्ही दिव्यांगाला मदत केली. अरे दिव्यांग इतका कमकुवत आहे का? आमचा दिव्यांग इतका कमकुवत आहे?
नाही.
आपण दिव्यांग सरकारजवळ कशासाठी आलो? इथं भीक मागण्यासाठी आलोय?
नाही.
आपण सरकारजवळ भीक मागण्यासाठी नाही आलो, तर आमचं जे देणं आहे हे सरकार कल्याणकारी आहे. सरकारनं असं म्हणावं आम्ही कल्याणकारी सरकार नाही, मग आम्ही ते तुमच्याकडे काय मागणार नाही. जर समाजातील दीन दलित, दुःखी, गरिबी, गरीब आणि दिव्यांग यांचं कल्याण करणं हे कोणाचं कर्तव्य आहे?
सरकारचं,
हे सरकारचं कर्तव्य आहे. परंतु सरकार कोणाचं कल्याण करीत आहे? करोडपतींचं. करोडपतींचं. तुम्ही करोडपतींचं करा, अब्जोपतींचं करा, पण आमच्या दिव्यांगावर लक्ष द्या, आमच्या दिव्यांगाकडे लक्ष द्या थोडं तरी.
श्रीमंतांचं.
आज तीन वर्ष आम्ही बोंबलतोय की दिव्यांगाला पाच हजार रुपयाची आवश्यकता आहे. आणि दीड हजार रुपयात या दिव्यांगाचं कुपोषण होतं.
दिव्यांगाचं कुपोषण होतोय, आमचे दिव्यांग मरतात आणि दिव्यांग मेला की तो कुपोषणाने मरत नाही असं जाहीर होत नाही मर मेलाचं, तर त्या आजाराने मेला. आणि घरातले लोक पण कंटाळलेले असतात दिव्यांगाला. घरातले कुटुंबातील लोक का कंटाळलेले असतात? त्यांना माणुसकी असते. आई वडिला आई वडिलांना जर मुलगा दिव्यांग असेल तर त्या मरेपर्यंत त्यांच्या मनात शल्य असतं की माझ्या मुला आमच्या मुलाचं पुढं काय होणार. भाऊ वडील भाऊ आणि काका वगैरे सोडून द्या, परंतु हे सरकार, हे शासन, हे प्रशासन काय म्हणतंय, तुम्हाला भाऊ आहे ना, तुम्हाला काका आहे ना, मग तुम्हाला योजनांचा लाभ नाही. अरे पण आमचा काका, आमचा भाऊ, आमचा दादा, आमचं कोण जे आहे आमचा मोठा आमच्या घरात, तो आमचं बघतो का? आम्हाला आमचं पोषण करण्यास समर्थ आहे का? त्यांची जरी इच्छा असली तरी त्यांचं कुटुंब त्याला पोसता येत नाही, भावाचं भावाला, तर तो आई वडिलांना सुद्धा पोसता येत नाही. सरकारने कायदा बनवला काय, प्रत्येक मुलानं आपल्या आई वडिलांना पोसायलाच पाहिजे. अरे मग त्या मुलाला उत्पन्न द्या ना तुम्ही, त्याला उत्पन्न द्या, त्या मुलाचं उत्पन्न वाढवा आणि नंतर त्याच्या आई वडिलांना जर त्यांनी पोसलं नाही, त्याला बघितलं नाही तर मग त्याला शिक्षा करा. पण तुम्ही आई काय सांगतात, आम्ही ऑफिसमध्ये गेल्यावर काय म्हणतात की अरे तू अपंग आहेस ना, तुला भाऊ आहे ना, तुला काका आहे ना, मग ते बघतील, तुला कशा संजय गांधीला लाभ मिळणार? हे बरोबर आहे का? हे खरं आहे का? हे खोटं आहे. हे ज्या खोट्याखाली आपल्या दिव्यांगाचं दिव्यांगत्व हे काय काय झालंय, शोचं तमा एक तमाशा करून टाकलेला आहे या सरकारनं. दिव्यांगाचा तमाशा करून टाकलेला दिव्यांगत्वाचा या सरकारला आपण माफ करायचं का?
नाही.
या सरकारला आपण जाब विचारायचं नाही का? या सरकारवर आपण आरोप करायचे नाहीत का? या सरकारला आपण शिव्या द्यायच्या नाहीत का? या सरकारला आपण शाप द्यायचे नाहीत का? या सरकारला सर्वच काही करायचं. जर पाच हजार दिलं नाही, पाच हजार तरी काय होणार, पण द्या ना, तितके तरी द्या. अहो आमच्या समोरचं ते आंध्र प्रदेश, चंद्रबाबू नायडू मुख्यमंत्री होतो काय, आणि दिव्यांगांना पहिलीच भेट सहा हजार रुपये निर्वाह भत्ता सहा हजार रुपये आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश कुठं आणि महाराष्ट्र सरकार कुठं? महाराष्ट्राचं सरकारचं उत्पन्न अब्जावधी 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 आहे, पण ते असंच चाललंय, असंच चाललंय, असंच चाललंय. ज्यांना गरज आहे, जे दिव्यांग आहेत, जे दलित आहेत, जे दीन दुबळे आहेत, त्यांना काहीच मिळत नाही. आता सरकारनं काय केलंय तर माझी लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण हे फक्त गोड नाव दिलंय, पण ती लाडकी बहीण तिचं हे ते दातृत्व किती दिवस सरकार चालवणार आहे हे आम्हाला माहीत आहे. कारण का? कारण आमचं हे कंटाळलेले आहेत सरकार. एक सरकारने एखादी योजना काढली, आता अंत्योदयाची योजना बघा, अंत्योदय पिवळं रेशन कार्ड, पिवळं रेशन कार्ड देण्यासाठी सरकारनं उत्पन्नाच्या अट ठेवली. उत्पन्नाची काय अट असेल?
पंधरा हजार रुपये. दिव्यांगाच्या उत्पन्न पंधरा हजार पाहिजे. पंधरा हजारचा दाखला तलाठ्याला पण देता येत नाही आज. पंधरा हजार माणूस जगू शकतो का? मग तलाठी कसं देणार दाखला? तलाठी विचारतात, तलाठी साहेब विचारतात. तरी पण मी प्रशासनाचा आभार मानतो. मी या रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील पनवेल तालुक्यातील प्रशासनाचा खरोखरच आभार मानतो. ते डोळेझाक करून दिव्यांगांना पिवळे रेशन कार्ड देतात, उत्पन्नाचे दाखले देतात, पंधरा हजारचे पण देतात. हे दिव्यांग म्हणजे प्रशासनाचा हे आपल्यावर उपकार आहे. कारण का आम्ही सरकारला सांगतो नेहमी, तुम्ही अट वाढवा नाही, पन्नास हजार पण करा, पन्नास हजार तरी अट करा, बरोबर ना? आणि तरच तुम्ही अरे पंधरा हजारची अट ठेवता, जुने कुठं ते पडेल जी आर आपल्याला दाखवतात. सरकारचं लक्ष नाही, सरकारचं दिव्यांगाकडे लक्ष नाही, सरकारचं लक्ष आहे फक्त सत्तेकडे. सत्ताचं सरकारचं लक्ष आहे फक्त मंत्रिपदाकडे. आणि आमदार आपण निवडून देतो, खासदार आपण निवडून देतो, त्यांचं लक्ष आहे मंत्रिपद. मंत्रिपदाकडे आपल्याकडे लक्ष कोणाचं नाही. म्हणून मी दिव्यांग बंधू भगिनी तुम्हाला सांगतो, तुम्ही जातीत वाटून जाऊ नका, नाही जात धर्मात वाटून जाऊ नका, नाहीच जात आपण, परंतु पक्षात वाटून जाऊ नका. कुठलाही पक्ष आपलं कल्याण करणार नाही, कुठलाही पक्ष आपल्याला न्याय देणार नाही.